माहिती रीतीप्रमाणे लग्नाच्या आधी नवरा नवरी एकमेकीला बघत नाही.
चल.
आता आम्ही कवते कवळे नवरे
माहिती ना तुम्हाला?
आर त्यांचं काय सगळं बघितलंय त्यांनी, काय नाही राहिलं पण.
नवरी.
चल.
हा.
आपण चांगले एकमेकांना भेटून घ्या पहिले, बघून घेऊ.
बरं मी काय म्हणते, आता भेटू घेऊ ऐक. हा, पप्पी दे एक.
काय?
हो.
घरात गेल्या.
हो बाहेर.
सुहास आहे का? सुहास घरी?
काय हो?
हा वहिनी, सुहास कुठे?
नाही, ते घरात नाही येत अहो.
कुठं बाहेर गेले का?
हा, बाहेर गेलेत ते.
नाही, काम होतं थोडं.
काय हो, बोला की.
नाही, ते तुम्हाला सांगायसारखं नाही हो.
अहो, जर लईच अर्जंट असेल ना तर मला सांगा तुम्ही, ते घरी आल्यावर मी सांगेन त्यांना.
नाही, पण वेगळंच काम आहे, जरा महत्वाचं होतं.
असं काय वेगळं काम आहे?
म्हणजे तुमचे कुठे गेले सासरे?
ते पण नाही येत घरात.
हा, ते घरात नसतीलच आता, काय राहत नाहीत ना घरात जास्त आता.
हा, आता ते कशाला घरात राहतील, त्यांना करमत नाही ना घरात, ते बाहेरच फिरतात मग आपले जातात मित्रांमध्ये.
पण नाही, पण आता एवढा म्हातारा माणूस आहे, पण शोभलं पाहिजे काहीतरी, नाही का?
काय शोभलं पाहिजे त्यांना?
अहो, आता काय सांगू, मला तुम्हाला सांगा वाटत नाही. मी तेच सुहासला सांगायला आलो होतो. आता एक ती गजराबाई माहिती आहे का तुम्हाला? गावातली एक बाई आहे गजराबाई.
हा हा, माहिती आहे ना त्या मला.
माहिती आहे ना?
हा.
अहो, आता ते मळ्यामध्ये नाही का लय गुलगुल गप्पा चालू आहेत.
हम्म. माझे सासऱ्यांसोबत?
हा, सासऱ्यासोबत त्या गजराबाईच्या गप्पा चालू आहेत.
अहो, मग ते इकडचं तिकडचं बोलत असतील, एवढं काय ते.
आजचा विषय नाही, मी 4 दिवसाखाली बघितलं, त्याच्या 4 दिवसा म्हणजे 3 वेळेस, तिसरी वेळ आहे आता. पहिल्या दिवशी वाटलं मला काही गप्पा करत असतील, दुसऱ्यांदा वाटलं काही महत्वाचं काम असेल, पण आता डायरेक्ट कडी बिडी लावली, मध्ये घुसले. काय चाललंय?
कडी?
हो, ते दरवाजा लावून मध्ये गेले होते. त्या तुमची खोपी नाही का ती मळ्यातली, आणि डायरेक्ट दरवाजा लावून मध्ये गेले.
हा हा हा.
काय करत असतील मध्ये?
काय करत असतील?
आता काय तुम्हाला कळत नाही का आता काय ते तुम्ही लहान आहे का आता? दरवाजा लावून काय करणार आहे माणूस, सांगा बरं.
हा, ते तर आहे, पण तुम्ही खरं बोलताय का?
अहो, मला काय करायचं म्हणून तुम्ही सुहास, आता तुम्हाला एक गोष्ट कसं काय सांगू म्हणून सुहासला सांगत होतो, आणि ते सुहासलाही पटणार नाही. तुम्ही सांगा त्याला समजून.
मला ते बघावं लागल, मी कसं काय विश्वास ठेवू?
नाही नाही, आता सुहास आल्यावर त्याला सांगा. आणि बाकीच्या लोकांनी जर बघितलं तर गावात किती पंचायत होऊन जाईल माहिती आहे का? सगळा कचरा होऊन जाईल ना तुमचाच.
बरं, मग ते आत्ता कुठं आहेत?
आता पण तिथंच आहे, मळ्यात जा ना तुम्ही, आहेत ना तिथं, लवकर जा.
मळ्यात आहेत का?
हो, सुहासला फोन करा आणि त्याला घेऊन जा तुम्ही.
बरं, जमतंय. मग मी जर माझ्या डोळ्यांनी बघितलं तरच विश्वास ठेवल.
तुझाच विषय आणि विशेष माझं नाव घेऊ नका. कोणी सांगितलं तर तो अचानक आले म्हणून सांगा, नाही तर ते बाबूराव मलाच पुरा धरून आणतील.
असं का?
येऊ का?
हा हा हा, जाऊन बघतेच काय चाललंय.
लक्ष द्या.
तुम्हाला सांगू का बाबूराव, मी आहे ना आता या बा लोक लई नावं ठेवू राहिले आणि आपल्या भेटायमुळं मी ना तुम्हाला सोडूच शकत नाही.
काय? का ते? का बर?
मला ना रात्रंदिवसाचे फक्त तुम्हीच दिसत आहे. काय सांगू तुम्हाला.
अरे तू ते म्हणते, मला तेच होते रात्री, मला घरी गेलो अजिबात कर म्हणते झोप येत नाही. कवा दिवस उगल, कवा तो तोंड पाहिल.
तुम्ही ना तुमच्या सुनाला आणि पोराला म्हणा बाई, आणि मला एकदाची तुम्ही घरात घुसवा बाई.
हा. सोना मुलाला आहे ना डायरेक्ट मानता याय ना मला.
मला नका सांगू.
काय तुला आता काही कमी केलं का आतापर्यंत?
तुम्ही नाही काही कमी केलं, मी ते नाही म्हणत आहे.
नाही.
मी जी गोष्ट मागितली त्याच्यापेक्षा तुम्ही मला जास्तच दिलं.
राहू दे ना इकडच्या इकडच राहू दे ना आपल्या साईडला.
पण नाही बाई, मला घरातच यायचं.
काल घरात काला घुसते आता?
नाही बाई.
या असे तो तुला शेवटपर्यंत मी म्हणलं आहे, मी घाबरू नको.
मला दमच नाही निघू राहिला.
हा?
माझ्या डोक्यात एक एक विचार येतो माहिती का?
काय?
या असं सारी थू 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 झाली.
हा हो दे, साऱ्या दुनियाला माहिती होत चालले. काय एवढं फक्त माझ्या घराला नाही माहिती अजून सुना बोलायला.
मग तुम्ही माहिती करा ना.
नको ना, काला माहिती करती.
नाही बाई, माहिती करा तुम्ही.
ती सून लय रायवळी मावली.
मला नका सांगू.
हा तुला काय वाटतं, सोपी नको समजू तू तिला. सगळं
मग या असंच बाहेर म्हातारपणापर्यंत या आपल्यातलं एखादं जर आतुरणात पडलं तर मग कसं व्हायचं भेटणं गाठणं?
हा होईल होईल, कुठं नाही जाणार आपण.
नाही बाई, ते नाही, गडीचं घड्याळ होतं माणसाचं.
अरे तुला दवाखान्यात ऍडमिट करेल मी, थांबल तुझ्या जवळ 7-8 दिवस.
नाही, मला नका सांगू.
तू कायला टेन्शन घेते?
हम्म.
काय काय तू रात्री कुठे गेलती?
कुठे, घरीच होते.
काय ते लग्नाला गेलती ना म्हणा, फोन केला तू म्हणा लग्नाला.
नाही गेले, जायचं होतं लग्नाला बाई.
हा.
पण ते शेजारचा तो बंड्या नाही का, त्याची गाडी पंक्चर झाली.
हा का?
मा मूड हाफ झाला, म्हणलं मरू दे, लय थंडी वाजन रात्रीची, मग मी नाही गेले.
म्हणून मी रात्री आलो नाही घरी तो.
हा.
तुम्हाला फोन म्हणा मी लग्नाला चालले.
हा, मग जायचंच होतं ना.
आणि तू एवढी म्हणे चालत्या का? पण घरी कोण नव्हतं, माझी सून मुलगी गेलती ना लग्नाला दुसऱ्या तिच्या नातेवाईकाचं लग्न होतं सोनाच्या.
हा. हम्म. हा.
मग ते दोघं नवरा बायको होते, मग घरी कोण नव्हतं ना असं.
बरं बरं.
नाही तर मग आपण दोघं गेलो असं लग्नाला.
बाबूराव, तुम्ही काही म्हणा बाई, पण आता ना दमच नाही निघत मला.
मग आता काय करायचं, चालते का?
हम्म?
चालते.
कुठं जाते या घरात घुसवायची गोष्ट बोला.
मग घरात बोलायला नाही, तो ते म्हणते मला वाटतं तू इकडे डायरेक्ट माग याच्यात कसं काय?
तुमच्या डोक्याने तेवढंच निसतं. हा.
काय हो? हा म्हणजे काय हो?
काय नाही आहे, एक खोट आहे मध्ये.
जागा नाही का बसायला? मोकळं बसा ना मग.
मोकळं बसा ना म्हणजे.
हा का? नाही म्हणलं ते सरक सरक म्हणत होते, म्हणलं जागा नाही.
बाबूराव, तुमच्या मळ्यामध्ये डोम कावळेले खाली उतरा ते बाई माणसाजवळ.
काय आलाय?
नाही, तिकडे आलो होतो जरा ते म्हशीकडं शेण न्यायचं होतं ना.
शन हा.
हा, म्हणजे काही लोक शेण शेण खाता विकत आहे आणि काही खाता बी नाही का?
एखाद्यात एखाद्यात मग तो खातोय काय?
नाही, काही जण खाते ना.
ज्याला भूक लागली तो खाईल.
हा ना, काही लोक शेण खाते.
आता कायला भूक आली ना.
तुम्ही खात्या का?
नाही नाही, वय झालं तरी कळत नाही ना काही लोकांना, असं आहे ना.
म्हणजे
म्हणजे काही लोक कवा कोणत्या वयात शेण खायचं त्यांना कळत नाही, असं नाही का?
कोणत्या वयात झालं शेण खातं बा?
वय म्हणजे वय झालं आपलं.
म्हणजे लहान पोरं खात.
हा.
तू शहाणपणा नको शिकू वय, रस्ता माप.
नाही, काय चाललं होतं? लय गुलगुल गप्पा चालल्या.
हा.
आल्या होत्या त्या, तेव्हा थोडा घास द्या म्हणा.
हा. हा का?
तिच्या बकरी आहे ना.
परत 2-3 दिवसाखाली पण आले होते नाही का?
हा येतच राहते त्या. मी एक दिवस त्याला ते पपई दिली एक, झाडाला पिकली होती.
हा, त्याच्यात. हा.
मग ते
नाही, त्यांची मुलं बिलं नाही का घ्यायला यायला? तेच घ्यायला येतं का?
हा त्याच्या कोण नाही.
हा.
पण तुला काय एवढ्या चौकशा?
नाही हो, कसं आहे, आज पाहिलं मी 2-3 वेळा पाहिलं
चौकशा काय करायच्या पण?
आईला
तुम्हाला.
आपल्या बुडा खाली लागल तसा अंधार, आपलाच बोचा खारकाटान लोका खाली बॅटरी लावून पाच निरस्ता पाय
तुला चौकशा करतो रे. हा हा मग
नाही नाही नाही, तुम्ही गप्पा मारता हे आहे, पण गावातल्या लोकांच्या नजरा चांगल्या नाही ना हो.
निक पुढं. हम्म. शाजुक्या नको चोदू.
लोकांचे काय करायचं आम्हाला का रे बा?
हा नाही.
शाजूकपणा.
आम्ही कुठं काय करू राहिलो इकडं?
नाही, सून आली, मुलगा मोठा आहे, तुम्हाला तुम्हाला तरी कळलं पाहिजे ना काही.
मग आमचा पण आमचं कुठं काय, आमचं कुठं काय?
मग लय गुलगुल गप्पा काय मारतो बरं?
अरे मग तर आम्ही आता आमचं वय झालंय, बस काय गप्पा गोष्टी मारे.
बरं हाय आमचं लफडं बी आहे ना, आम्ही मारितो गुलगुल गप्पा.
हा, काय करायचं तुला सांग आता.
तू का आला शाजू शाजू
मला काय करायचं बा तुम्हालाच ना.
तुला पावा ना का, पावा ना का?
शाजू की चोदू नको, जाय घरी.
नाही तुला पावा ना का?
नाही पाहायचं काय मी.
मग तू करतो का लपडी तिची संग?
नाही, मला नाही करायचं, मला नाही करायचं, नाही करायचं हो, पाहिलं फक्त.
नाही कर कर. मग
मला काय करत नाही, तुम्ही काय करत ते करा.
मग तू का आलाय जास्त चांबार चौकशा करू
हा
नाही, मी शेण घेऊन चाललो फक्त.
राहिला? हा मग तिकडून शेण न्यायला आला तर शेणच खाय ना इकडं.
हा शेण नाही पण शेणाला घालता ना. मी एखादा माझा तात्या तात्या शेण नेतो मी.
मग तेच न्यायचं ना.
मी काय म्हणते, तू तिकडे शेण न्यायला आला, शेणच नाही ना इकडं, गुखाचे काम काला करतो?
हा मग का इकडे चालला पारा बोट्या
बा तुमचं तुम्ही बघा मला.
जाय.
घालीत आमच्याकडे.
या पहा काही एखाद्या लॉजिंगला बिला जाऊन बसत ना इकडे बस.
हा
म्हणजे इथं बसल्यापेक्षा कोणी पाहिलं ना तुम्हाला?
अरे ज्याचा गोठा आहे तो इडच बसेल, तू का आला तो?
मी स्वतः मालक आहे गोट्याचा.
पण कशी पाहिलं तर कोणी पोरांनी बिरांनी?
ते आमच्या आम्ही पाहू, तू जाय.
कोण पाहिलं ते?
नाही पाहणार का?
वय.
पाहिलं ते का मावले आई बाप आहे का? का मी त्याचा बाप आहे महापोराचा?
हा बरं ठीक आहे सर. बरं बघा बा तुमचं तुम्हाला काय करायचं, काय करायचं करा.
आणि बाय लोकांना चौकशी आहे बा आपलं.
हा बाय, रताळ बांब्या, रताळ बांब्या उठला आणि मला सांगतो.
पावाना लोकायला पावाना. हा.
याच्यामुळेच मी तुम्हाला म्हणून राहिले, तुम्ही काही डोकं लावा पण मला घरात घुसवा.
बरं पावा बाय, एवढ्या 8-10 दिवसात आहे ना घरातच एंट्री करून टाकू. मी काय म्हणतो, आता लय दिवस झाले
हम्म. हम्म.
चोरून लपूनच भेटतो आपण, नाहीतरी जग दुनिया आता पाहते, जाऊ पाहू आपल्या जगाच काही घेत नाही.
हम्म. हम्म.
बरं आता आपलं लग्नाची तारीख आहे ना, लवकरच धरू.
हम्म. हम्म. ते बसल्या बसल्या नको नको मोडू मावाले, धरता येईल.
हा एवढे काल एवढे काल वाढीत तू.
हा काला वाढीते म्हणजे?
हा अगं एका टाळा कामात धंद्यात आपल्या कोण ना गेलं लागलं बागलं का त्याला.
नाही नाही, लाड लाड हात घेतलाय जवळ आणि मार नका मोडायचं काम चाललंय.
बरं नाही मोडणार आहोत.
कवा करायचं आणि काय करायचं ते सांगा पटक्यान, नाही तर काय चाललंय, आजचा दिवस गेला तो माळवतोय, परत उद्याचा उगवतोच आहे.
मग मी तेच म्हणतो ना तारीख बिरीख. हा
इकडं भेट तिकडं भेट, पार त्या पांदींला भेटू भेटू अन बांधांना भेटू भेटू पार कंबार साळले तुम्हाला सांगते.
नाही नाही चोरून पण आता कवर आपण ते करणार आहे, बरं आहे की नाही?
मग हा.
आता काय करू, लवकर तारीख काढू आणि घेऊ घरात प्रवेश करून.
हम्म. तेच ना.
हा काय मी बी तो घाबरायच नाही, मी घाबरायच नाही.
मग काय कवर राहायचं असंच. मी तर नाही घाबरत बाय कोणाला, तुमच्या सुना मुलाचा पा.
नाही मी नाही घाबरत ते माय नाही. आता बाय तुला आहे ना चांगलं पातळ घेतो. हा
हा, घाबरू नका तुम्ही अजिबात.
हा.
तुम्हाला कोण आहे इथं विचारणार?
काय काय झालं?
आहे का नाही? कोण आहे का तुम्हाला इथं विचारणार? अहो काहीतरी वाटाय पाहिजे. हा, एवढं दिवसा ढवळे तुम्ही गोट्यात बसले ते एका बायाला घेऊन.
नाही ती येत राहते ना गोट्यात, म्हणजे घास न्यायला तिचं.
काय गोट्यात? हा का? मग तुम्ही तिला घेऊन बसता का इथं?
नाही बसली गाडीवर उन्हाची, ती म्हणा उन्हले झालंय.
ओ, तुम्हाला काय तुमच्या घरी काम धंदे नाहीत का?
ए बाई, तुही वाली सासू होती तसे आमचे संबंध आहे प्रेमाचे, गरोबा आहे आमचा.
हा हा आमची प्रेमाचे संबंध आहे
होय,
हा.
गरोबा. हा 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 हा
म्हणजे माझ्या सासूला माहित होते होय हे असे कपडे तुम्ही? अहो काहीतरी वाटाय पाहिजे. लोक पार घरापर्यंत येऊन सांगायला लागले, हा तुझा सासरा बायांना घेऊन बसतोय म्हणून.
काय
कोणचा बाड्या होता सांगणारा?
तुम्हाला काय सांगू मी कोण होत?
हा
हा, तुम्हाला बसायला लाज नाही वाटत इथं?
ए बाई, लाजन बीज नको काढू.
ये बघ, तुम्हाला एक सांगू का?
तुमच्या सुनाला सांगून ठेवा समजून.
ए थांब का तुला, ए सुन भाई, ये तुला एक सांगू का?
हा.
साऱ्या गावाला माहिती काम दोघायचं काय म्हणून.
काय? अहो पण तुम्हाला समजाय पाहिजे ह्या वयास जमल का असं सगळं?
फक्त तुम्हाला दोघाला नवरा बायकोला नाही माहिती, नाही तर अख्ख्या गावात माहिती बाबरावचं आणि गजरीचं.
अहो अख्ख्या गावापर्यंत कशा पोचून दिल्या ह्या गोष्टी?
मग आता काय करू सांग?
लोक थुकतील आपल्यावर.
आता तो एक मागाचा तो तो बाय जाणे आलता एक, त्या म्हणा पटत आहे तुम्हाला या वयात शेण खाता का म्हणून.
मग काय चुकीचं बोलले ते?
हा?
हा, शेण खाल्ल्यासारखंच केलंय तुम्ही लोकांनी.
ए बाई, आमचं काही या वयात लफडं नाही होईल, आमचं लय तरुणपणातलं लफडं.
हा पहिल्यापासून आहे.
हा.
मग एवढंच लपड होतं तर पहिलंच लग्न करायचं ना, एवढे दिवस थांबले कशाला तुम्ही?
अगं
तू बी नको अर्ध्या भाकरी डाळ वडू.
तो नवरा, तुला नवरा केला ना महापोऱ्या, तसपास झाल्यापासून तिचं मारलं पुढे असं.
हा, बरं केलं, उपकार केले हाय का नाही आमच्यावरच?
हा
डुंगन धुतलंय डुंगन तो नवऱ्याचं.
माहिती आहे का?
हा.
का सासू मेली होती काय?
डिलिव्हरी होती ना तेव्हा, मग तिला सव्वा महिना बाजाच्या खाली यायचं नव्हतं, मग सगळं सगळं हीच करायची,
हा हा, म्हणून हिला आणलेलं का? फोन द्या तुमचा,
घरी स्वयंपाक पाणी तीच करायची.
माझ्या नवऱ्याला बोलवते, सांगते ना तुमचे
काय आला? हा बरोबर बरोबर, हा बरोबर.
ए बाई, साऱ्या गावाला बोलव, मी कोणालाच नाही घाबरत.
कोणलाय बोल तो आईला.
हॅलो, अ कुठे आहे तुम्ही? इकडे या बरं आपल्या गोट्यात या या. तुमच्या बापाने बघा इथं काय केलंय. हा या.
मी इड माझ्या नवऱ्याची फारकत घेऊन तो बाप सासऱ्यासाठी इडून गेले नाही कुठं.
मग
हा बरं, तुम्हाला जमली ह्याच वयात नवऱ्या आणि बायकांना सोडायला, हाय का नाही? संसार करायचा, आपलं आपलं घर बघायचं, ते सोडलं, लोकांची घर उद्ध्वस्त करायला आले.
अगं तो आतापर्यंत तो सासऱ्यामुळे तो तो नवऱ्याचंच घर भरलं.
हा
मी म्हणायचे जाऊ दे, माच लेक आहे, माच लेक आहे, गंज घर भरलं.
हा
हा.
काय घर भरलं काय माहिती.
सगळं सगळं तिकून आणायची,
नको बोलू लय.
हा
येडं द्यायची, माहिती का?
बरं केलं.
नाही तर आपल्या काय होतं, नाही तर लोकांच्या बाया जो माणूस ठेवला का त्याच्या वयची त्या, पण मला तिनं सगळं आणून दिलं.
त्याच ना, येऊन द्या ना माझ्या नवऱ्याला. हा ना, हा काय सांगायचं आता?
हा काय काय बरं आहे की नाही?
काय रे? बघा तुमचा बाप
माझा बाप काय रोजच बघतो मी.
अवॉर्ड द्या एखादा, आणलं का सोबत?
काय?
अवॉर्ड ट्रॉफी वगैरे आणली का काय?
कशाला?
मी काय परीक्षेत पास झालो काय?
हा
हा
तू काय काय गोळ्या घेतल्या का तू आज?
नाही ना, तुमच्या बापाने नाही ना घेतलं.
काय बोलत आहेस?
तू काय बोल राहिली? बावळट आहे का तू काही?
हा काय बावट मी?
काय तुमच्या सुनाला चव आली हो?
काय झालं?
हा त्या
हा अहो तुमचा बाप बसला इथं बाया घेऊन,
बावळट आहे का तू? का ना मका टाकू का तुझे एक घास आहे त्यांना रोज आपला.
<laughs> हा
मग
असं गळ्यात बसून घास असतोय का?
गळ्यात
हा गळ्यात हात टाकून बसलेले ते लोक.
नाही नाही, असं नाही होऊ शकत.
सांग सुहास तिला किती गरोब आहे तो जन्मापासूनचा.
अग तुला सांगतो मी, जवळपास 9-10 वर्ष झाले त्यांच्या गाईला म्हशीला आपला घास आहे. रोजचा 50 रुपयाचा घास घेते ती.
ओ बसा, तुमच्या बापाने तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटल्यात नका लय मला सांगू. तुम्हाला माहिती का? अख्ख्या गावाला माहिती, कळालं का?
मला कळलं आता. काय आहे?
काय हात धरले?
अहो काय आहे?
अरे अरे ती हात धरती भावाला, मी नाही धरीत.
काय चाललंय? हातात हात काय चाललंय? आणि तुम्ही ह्यो कोणाचा हात होता? तुमच्या भूताचा होता का?
बरं तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला लग्न करायचंय.
बरं या.
अयो.
बोला.
हा.
अहो हात हात काय टाकताय?
नाही नाही, आम्हाला लग्न करायचंय.
ओ, तुम्हाला कळत का काय? हा, तुम्हाला घरबीर काय दार हाय नाही म्हणून आमच्या घरात शिरले तर अशा.
काय?
तुम्ही यांना दोघांना इज्जतीत सांगा, नाही तर मी तुमचं मुंडकं आवळून
अहो
ए बाबू,
टाकीन.
मरण मरण बाप माझा.
ये बाबा.
अहो बापाला काय मारता काय?
तुला बाप लागत, तुला बाप लागत हो की नाही? बाप लागत हो की नाही तुला?
तुम्हाला लागतो पण आम्ही का तीच लागती बाया?
आणि बघ. नाही नाही नाही, ती लागत, तुम्ही लागत या.
हा हा का?
आणि बघ.
अहो पण तुमच्या बापाला शोभत का ह्या वयात हे सगळं करणं? हा, लाज लज्जा शरम विकून टाकली का काय तुम्ही?
मला वाटलं फक्त घास न्यायला येते ती बाई.
बर का रे, का रे, तुला तर बाय चांगलं माहिती आहे ना, तो जन्म झाला तुला तर काय आठवत नाही मला, आणि तू आई वारली बरोबर 6 महिन्याची, तसंच हिनं तो केलं की नाही सगळं?
होय, मला काय माहिती,
तो नाही आठवत मग
मला नव्हतं माहित काही तुमचं लपड आहे म्हणून.
नाही का?
हा
अहो
ढुंगण धुतलं तो ते तर आठवत ना, ढुंगण धुतलं ढुंगण.
आणि मग हा,
मग मी तेव्हा लहान होतो,
हा हा,
आणि मग
लहान होतो.
मग आता मोठा झाला तर आता तू काय आम्हाला धुवायला लागला का? आम्हाला माळ घालायची, आम्ही करणार आहे लग्न.
आम्ही
बोला पटक्यान.
अहो बापाला मारता का लग्नाच्या आधीच?
माझं प्रेम आहे.
प्रेम आहे?
प्रेम आहे?
हा,
हा आमचं लफड आहे
लपड लपड का प्रेम नेमकं?
दोन्ही पण
दोन्ही पण आहे.
अहो काय बावचळगत करायला लागले ते? काय जवान झाले का काय आता?
सांगायच्या टाय कोणाला सांगायच्या टायमाला प्रेम आहे, आणि भेटायचं असलं का इकडे तिकडे कोपऱ्या कापऱ्याला मग आमचं लफड आहे.
लफड आहे.
माझं डोकंच बंद पडलं बा आता.
आणि हे बघ तुला एक सांगतो, साऱ्या गावात माहिती, साऱ्या गावात, फक्त तुम्हाला दोघांना नव्हतं माहिती सोना मुलायला.
हा, आणि या बाई आम्ही
मी म्हणतोय घास न्यायला येत्यात, घास न्यायला येत्यात, आणि तुमच्या असं चाललोय लपडे.
हा मग घास घेतला ना एक.
अहो
हे काय, हे काय
घेतला का?
तुम्हाला मी काय सांगते, चला हे घरातल्या घरात राहिलं असतं तर बोललो असतो आपण, काहीतरी सॉल्व केलं असतं.
घास आहे, हे बघ हा घास घेऊन जाय तवा लाग. हा
पण बाहेरची लोक येऊन सांगितले मला की असं बसले तो सासरा गुलू गुलू करत, तो आपल्या गावातला.
कोणी सांगितलं?
तो गाण प्यालता ना, आहे ना?
हम्म.
त्यांनी सांगितलं का?
हा आता गणप्यानी.
अरे
नाही नाही, मग खरं असल, बरोबर आहे.
अहो मग आता हायच की खरं, हे काय दिसतंय का नाही? तुमच्या डोळे कुठे गेले आता?
गाणपे इडे आलता, इडे आलता तो बरं मी शान न्यायला आलो, मी शान
हा का?
आम्ही काही एकमेकांच्या गळ्यात पडेल होतो तर त्यांना पाहिलं.
पाहिलं फक्त, बाय काय केलं त्यानं?
अरे
अहो पण जरा थांबायची तरी पद्धत ठेवा, त्यांचं सून मुले इथं. हा आले आणि त्यांच्या गळ्यात हात टाकला, ही काय पद्धत आहे का
बाई मला काय आता दम निघा ना. हा मला तरुणपणापासून म्हणतो यांना मानावरीची फारकत घ्यायला लावली, आणि तरुणपणापासून म्हणतोय पार तो तुमच्या दोघांच्या लग्नाच्या अगोदरपासून मी तुला घरात घालितो, मी तुला घरात घालितो. तुम्हाला पार आता पोरं होतील तरी यांना घरात नाही घातलं,
घरात मसनात जायची वेळ आली तुमची, मसनात आणि घरात घाली तो. हा
पण मला तो घरातूनच बाहेर निघायचंय.
हा मग आता घरात
मसनात जा, मसनात.
नाही नाही नाही
हा मस्त कुठे राहत असते का?
थोडे दिवस राहिले आता.
नाही, मला बाबूरावच्याच घरातून माहिती रडी उचलायची.
आपल्याच घरात येणार ती.
बाई?
आता तुम्ही काय करा, लग्नाची तयारी करा आणि आमच्या वाईस लग्न
तुम्हाला जे करायचं ते करा.
अहो थोड्यासाठी काय लग्न करता तुम्ही?
लावून दे. अरे बाबा नको, नाही असं नाही, अजून लय करायचं आम्हाला.
राहिलं काय तुमचं? हा हा का? काय नाही होणार.
आम्हाला थोड्यासाठीच या उतारवयात मोकळीक पाहिजे, आम्हाला भेटलीच नाही.
हा खरंच भेटले नाही.
इथून माग आम्ही याची याला लप त्याला लप, याच्या इज्जतीला मर त्याच्या
हा
काय?
कोट का बाय, कोट कधी पाहायला भेटले नाही आम्हाला.
इज्जतीला मर.
काय?
उशी नाही कधी, गादी नाही, कधीच नाही.
नाही, काहीच नाही. पलंग तो पाहिला नाही आम्ही जोडीने अजून.
हा कुठं
या बांधाऱ्याला भेट, त्या वावरात भेट, त्या बांधाला भेट.
त्या बांधाला
अहो तुम्हाला लाज वाटाय पाहिजे.
मकात गेलो होतो मकात.
हो.
अरे मला ऐकायला लाज वाट राहिली, यांना बोलायला लाज वाटाना. हा काय बिंदास बाई आहे रावी.
नाही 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 वाटत. हा
अहो विकून खाल्ली, त्यांना काय लाज वाटणार आहे? ह्या बाईच्या मागं पुढं आहे का कोण? तिला मग घरात शिरायचंच आहे ना आपल्या.
ए बाई सुहास माच पोरगा आहे असं समज.
हा इथंच इथंच
हा
हा
इथंच.
तुमचंच आहे.
तुम्हाला काही कळत का?
काय
हा तुम्हाला काय जेवणी आली का या वयात? होय
आता काय करू आता, थोडं दिसत नाही ना आमचं भाऊ सुटतंय का सांग बरं.
ओ एक सांगा, फायनल सांगा काय करायचं नेमकं तुमच्या दोघांना?
आम्हाला माळ घालायची फायनल तुला आम्ही पहिलंच सांगून दिले.
माळ घालून घरात घुसायचं
तुम्ही
म्हणजे लग्न तुम्हाला करायचंच आहे,
करायचंच हो.
रिकामी बडबड करून उपयोग नाही.
म्हणजे तुम्हाला ऐकायचंच नाही आमचं.
सुन बाई तुम्हाला तुम्हाला राग आला तरी चालेल.
आणि तुम्हाला रीतिरिवाजाने माळ घालून द्या आली तर द्या, तू माई कलवरे राय त्याचा पोऱ्या त्याच्यावाला कलवरा राहीन, नाही तर मग मी अशी आज घरातच घुसणार आहे. मी ना लई टेन्शन मध्ये.
तिथे एक तर घरले गळायला लागले आता.
हा
काय काय घरात घुसणार आहे?
हा
जस काय
बोला ना तुम्ही असं काय करता
हा बोलत थांब ना गे.
मांजर आहे. हा मांजर आहे काय घरात घुसणार आहे? घरात घुसणार आहे.
हा मग आता घरात येणार डायरेक्ट आता ती कवर ते म्हणजे सारखं कवर बाहेर पळायचं.
मग?
तुम्हाला दम निघा ना तुम्हाला.
ए बाबा पार मा कमरात गॅप पडला माहिती का, बांधा बांधा हिंडू हिंडू.
मला नाही माहिती नाही. हा मग
बर
बर तुम्ही दोघं थांबा जरा, आम्हाला बोलून द्या थोडस.
बोला
ओ इकडे या.
काय
मी काय म्हणते, हे बघा आता तर अशी पण गावात थुतू झाली तशी पण झालेलीच आहे, आणि हे तर दोघं पण बाव चळलेले आहेत. मला काय वाटत नाही तुमचं बाप काय ऐकणार आहे आपलं, आणि ती बाया तर काय घरात घुसणारच आहे. त्यापेक्षा मला असं वाटतंय आपणच लावून दिलेलं बरं आहे. असं घरात घुसण्यापेक्षा आपण लावून देऊ आणि म्हणून बाबा जाऊन दे, म्हातारपणात कोण नाही साथ द्यायला त्यांना, आम्ही किती दिवस बघणार आहे.
बरोबर आहे बरं का तुझं. मग द्यायचं का लग्न लावून?
मला तेच वाटायला लागले.
बघ बर का, लग्न झाल्यावर तुमचे भांडण नाही झाले पाहिजे.
आता हे बघा एका घरात राहणार म्हणजे भांड्याला भांड वाजणारच.
पण तू भांडण नको वाजू, तुला सवय.
बरं सगळं माझ्याकडून सवय, तुमच्या बापाच्या सवय बघा पहिलं.
हा तुला थोडं सहन होत नाही, मला माहित नाही का?
हा
2 दिवस पाहुणे आले तुला कसं होतं, भांडे आपटी ती तू. हा 2 दिवस तुला पाहुणे सहन होत नाही. आता या आयुष्यभर बाई राहणार सोबत म्हणजे तुझी सासू.
मग आता म्हणजे तुमची आई मग करू लागल ती पण घरात.
हा हा म्हणजे भांडणं नको करू, नाही तर रोज सासू सुनाची भांडणं होते आणि रोज मग बाप लेकाची भांडणं होते बरं का.
नाही नाही बरं सांगा त्यांना मग तसं काही करू नका आणि इथं असं लपत लपत भेटू नका म्हणाव.
हा आपण काय करू, एखाद्या मंदिरात देऊ त्यांचं लग्न लावून.
हा चालेल, तर सांगा त्यांना.
हा हा आलोय आम्ही.
थांबा जरा.
हो द्या लग्न तुमचं, मग आला तोंडात तोंड.
हा?
तुम्हाला काही वाटत नाही?
ऐकलं बरं का पोरानं मावाले.
काय आता ऐकावंच लागणार आहे आम्हाला, हाय का नाही?
हा ना.
नाही ऐकलं तर ही बाई येणारच आहे घरात.
हा नाही ऐकलं तुम्ही तरी ती येणारच नाही.
बाई प्रेमाने बोल, नंतर तुला माझ्या हाताखालीच दिवस
हे बघा
हा सासूबाई प्रेमाने बोलते तुमच्याशी.
काढायचे. हा
आम्ही काय म्हणतो ऐका ना, आम्ही असा निर्णय घेतलाय, तुमचं लग्न लावून देतो आम्ही.
हा बोल. हा
हा मंदिरात.
हा, जमन का?
पण तवर काय असं गावात भेटू नका बर का.
नाही, गावात नाही, गावात नाही, गावात नाही.
तुम्हाला भेटायचे तुम्ही डायरेक्ट घरी या.
तुम्ही तुम्ही खुश वाटा ना, तुमचं लग्न लावून देऊ राहिलोय.
गोट्याव गोट्याव गोट्याव. हा ना मग.
नाही, तुम्ही नसतं लावून दिलं तरी आम्ही थोडी तुम्हाला महत्व दिलं होतं, आम्ही करणारच होतो.
आम्ही
पण आता देतोय ना सासूबाई आम्ही लग्न लावून.
त्याच्यामुळे एवढं काही विशेष नाही वाटलं.
तुम्हाला काहीच विशेष वाटा ना.
अहं.
आता आमचं लय जुनं आहे ना रे, खरं जुनं आहे किती आहे आमचं.
मग
बरं, आता लग्न लावून देतो उद्या.
हा.
हा.
हा, आता हे चोरून भेटणं बंद करा.
हम्म.
मग तुम्ही जाता आमचं मग आता उद्याच लग्न आहे ना, तवर आम्हाला बोलू दे काही.
आणि हा तुम्ही ना काय, चला उठा.
आता
काय?
घरी चला ना मग.
उद्या तुम्हाला आता इथून पुढे तुम्हाला अख्खा
मग चल घरी चल मग.
नाही नाही, आता तुम्ही तुमच्या घरी जा, ह्यांना
आयुष्य पडलंय.
मग हिला घे रे घरी मग आज.
घेऊन जातो आम्ही.
कधी? आज नाही, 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 उद्या उद्या उद्या.
भेटाय पुरतं.
लग्नाच्या आधी भेटायचं नसतं, चला घरी.
हा हा, आयुष्य पडलंय, आयुष्य
यायला आपणच भेटलो तर रे आम्ही.
आता
आयुष्य संपत आले.
पडलं, आयुष्य.
आज संपत आला आमचं.
हा, म्हणजे इथून पुढचं आयुष्य राहिलंय ना.
हे बघा, तुम्हाला माहिती रीतीप्रमाणे लग्नाच्या आधी नवरा नवरी एकमेकीला बघत नाही,
चल.
आता आम्ही कवते कवळे नवरे जाऊ
माहिती ना तुम्हाला?
आर त्यांचं काय सगळं बघितलंय त्यांनी, काय नाही राहिलं पण.
नवरे.
चल.
हा.
आपण चांगले एकमेकांना भेटून घ्या पहिले, बघून घेऊ.
बरं मी काय म्हणते, आता भेटतो घेऊ ऐक. हा. पप्पी दे एक.
काय?
हो हो, बाहेर चला.
घरात गेल्या सून मिळत पहा, चला.
चला.
बरं झालं बाई लग्नाला परमिशन दिली.
हा हा.
हो, हात सोडा ते.